नमस्कार, जय महाराष्ट्र. मकर संक्रांतीनिमित्त महाराष्ट्रातील व देशातील सर्व माझ्या बहिणींना, माता भगिनींना माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मकर संक्रांतीनिमित्त एक जुनं म्हण आहे, त्या म्हणीप्रमाणे मी तुम्हाला शुभेच्छा देतो. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. खऱ्या अर्थाने दोन हजार चोवीसचा पहिला सण म्हणजे मकर संक्रांती. यानिमित्त मी पुनश्च एकदा माझ्याकडून सर्व माझ्या बहिणींना व माता भगिनींना मी माझ्याकडून शुभेच्छा देतो आणि असंच दोन हजार चोवीस हे वर्ष तुमच्यासाठी सुख आणि समृद्धीचे यावे अशी मी ईश्वर चरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.